सालईवाडा येथील प्रसाद कोल्ड्रिंक्सचे मालक प्रसाद पडते यांनी राहत्या घरी आत्महत्या केल्याचं उघडकीस आलंय. घरातून बाहेर रक्त येताना दिसल्यानं येथील नागरिकांना संशय आला. पोलिसांच्या समक्ष त्यांच्या घराचा दरवाजा उघडण्यात आला. यावेळी गळफास लावत त्यांनी आत्महत्या केल्याचं निदर्शनास आलं. 3-4 दिवसांपूर्वी त्यांनी गळफास घेतल्याचा संशय आहे. प्रसाद पडते यांनी गळफास घेत आत्महत्या केली. हा प्रकार बुधवारी दुपारी उघडकीस आला. 2 दिवस त्यांचं घर बंद होतं. घराच्या दरवाजातून मोठ्या प्रमाणात रक्त येताना शेजाऱ्यांना दिसलं, त्यामुळे हा प्रकार उघड झाला. दरम्यान पोलिसांच्या उपस्थितीत येथील रहिवाशांनी राजू भाट, आबा पडते यांनी या घराचा दरवाजा तोडला. त्यामुळे त्यांनी गळफास घेतल्याचं समोर आलं. जवळपास 2-3 दिवसांपूर्वी ही घटना घडल्याचा अंदाज आहे. नागरिकांच्या मदतीनं त्यांचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. मयत पडते यांचं Sawantwadi बाजारपेठेत प्रसाद कोल्ड्रिंक्स नावाचं दुकान आहे. गेली अनेक वर्ष ते कोल्ड्रिंक्सचा व्यवसाय करतायत. 2-4 दिवस त्यांची जागमाग नसल्यानं त्यांच्या घराजवळ पाहिलं असता दरवाजा बंद दिसून आला, तर दरवाजा शेजारूनच रक्त येताना दिसलं. त्यामुळे परिसरात राहणाऱ्या नागरिकांना संशय आला. त्यांनी याची पोलिसांना कल्पना दिल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. नागरिकांच्या सहाय्यानं दरवाजा उघडला असता त्यांचा मृतदेह गळफास लावलेल्या अवस्थेत दिसून आला. 2 ते 3 दिवस झाले असल्यामुळे त्यांच्या मृतदेहातून रक्त दरवाजाबाहेर आलं होतं. मयत पडते हे एकटेच घरात राहत होते. काही वर्षांपूर्वीच त्यांच्या आई-वडिलांचं निधन झालं होतं. पंचनामा करताना पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेत रुग्णालयात नेण्यात आला. पोलीस उपनिरीक्षक संजय कातिवले, हवालदार महेश जाधव, अनिल धुरी, निलेश नाईक, सचिन चव्हाण यांनी घटनास्थळी पुढील सोपस्कार पार पाडले.